You're watching Ahmednagar City Channel.
श्री सहशिक्षक इरवंत मारोती याताडे यांचा सेवापूर्ती कार्यगौरव सोहळा संपन्न. नांदेडच्या नायगाव शहरातील यमुनाबाई प्राथमिक विद्यालय नायगाव येथील गेली एकतीस वर्ष शिक्षक सेवक म्हणून कार्य केले. त्यांचा आज दिनांक एक जून रोजी सेवापूर्ती सन्मान सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री गुरुवर्य गोरखनाथ महाराज औसेकर, कार्यक्रम अध्यक्ष माननीय श्री शिवराज पाटील होटाळकर, अध्यक्ष श्री दत्त शिक्षण प्रसारक मंडळ होटाळा, प्रमुख उपस्थिती माननीय श्री दत्तात्रय पाटील होटाळकर, उपाध्यक्ष श्री दत्त शिक्षण मंडळ होटाळा, श्री भाऊराव दिगंबर होटाळकर संचालक, प्राचार्य के व्ही फाजगे सर, यमुनाबाई प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय नायगाव, माणिकराव लोहगावे माजी जिल्हा परिषद सदस्य, Dilip Patil Pandhare, Shankar Patil Kalyan, Shivaji Patil Vyankatrao Aneraye sir, P C Jadhav sir, Pilewad, Sanjay Nakate sir, Wadje sir, Joshi Gangadhar Maharaj Swami Khairgaonkar यांसह शाळेतील शिक्षकवृंद, विद्यार्थी, नातेवाईक या निमित्ताने एस एस सी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री बापुले सर, देवराज पाटील होटाळकर, प्रास्ताविक आनंद पवार सर, मित्रमंडळी आदी उपस्थित होते.
शिक्षक मंडळ विद्यालय नायगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
सर, आपण गेले किती वर्षापासून या ठिकाणी सेवा करत होतात शाळेत?
मी गेल्या दहा सात एकोणीसशे त्र्याण्णवपासून, दहा सात त्र्याण्णव एकोणीसशे त्र्याण्णवपासून मी सेवा करत आहे. आजपर्यंत मी एकतीस वर्ष सेवा केलेली आहे. शैक्षणिक कार्यामध्ये मोलाचं कार्य केलेलं आहे.
अ, एखादा आपल्या जीवनातील एक अ, प्रसंग सांगाल का सर?
माझ्या जीवनामधला प्रसंग म्हणजे मी बी एड झाल्यानंतर अलीकड बी एड कॉलेजचा विद्यार्थी होतो. त्यावेळेस बी एड कॉलेजला मुले नव्हते, पण परिश्रमानंतर नंतर आम्हाला बी एड कॉलेज मिळाले. त्या बी एड कॉलेजचं म्हणजे शिक्षक म्हणून आज तयार झालो आणि ह्यामध्ये बी एडला असताना खूप हाल अपेष्टा झाल्या, पण माझं परिश्रम आणि माझे कष्ट हे माझ्या कामी आले.
अ, सर, आता आता आपण सेवानिवृत्त होतात, अ, यानंतर आपण काय करणार आहात?
सेवानिवृत्तीच्या नंतर मी समाजकार्य आणि आध्यात्मिक कार्य या दोन्हीवर
अ, या माध्यमातून विद्यार्थ्यांना काय सांगाल सर?
विद्यार्थ्याला एकच, परिश्रम करून, कष्ट करून, परिश्रमातून शिक्षण कसं मिळेल आणि अनुभवातून सांगतो मी. अभ्यास केल्यानंतर यश मिळणारच. यश मिळण्यासाठी फक्त तन मन धन एक करून शिक्षण
Hanumant Chandankar, Nanded.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.